नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. स्टार प्रवाहावर गेल्या वर्षी नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे, ती म्हणजेच तू ही रे माझा मितवा आहे. 23 डिसेंबर 2024 पासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मालिकेत येणाऱ्या नवीन ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करत आहे. मालिकेतील अर्णव ईश्वरी म्हणजेच अभिजित आमकर आणि ईश्वरी जोग ही नवीन जोडी प्रेक्षकांची आवडती बनलेली आहे. तसेच त्यातील कलाकारसुद्धा एकापेक्षा एक अभिनय करतात. मालिका सुरू झाल्यापासून अर्णव ईश्वरीमध्ये सारखेच भांडण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता कुठेतरी अर्णवच्या मनात ईश्वरीबद्दल प्रेमभावना निर्माण झाली आहे. याबद्दल त्याने अर्जुन ईश्वरीला काही सांगितलेले नाही, पण हे सांगण्यासाठी तो नेहमीच प्रयत्न करत असतो. अशातच आता त्यांच्या प्रेम कहाणीला सुरू होण्याआधी संपणार की काय असा नवीन ट्विस्ट दाखवत आहेत. ईश्वरीने नुकतंच तिचा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. या व्यवसायाच्या पूजेच्या दिवशी अर्णवला राकेशचाही संशय आलेला असतो. त्यात भर म्हणजे ईश्वरीच्या आईचे आणि आत्याची ईश्वरीचं राकेशशी लग्न लावून देणार असल्याचं बोलणं अर्णवने ऐकलेलं असतं. त्यामुळे अर्णव आता ईश्वरीकडे त्याचं प्रेम न व्यक्त करणार लावण्याशी लग्न करणार का का ईश्वरीशी करणार, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.